मानसिक आजार ओळखायचा कसा? मानसिक आजार असलेल्या व्यक्ती बाहेरून एकदम व्यवस्थित असतात. इतर आजारामध्ये जी शारीरिक लक्षणे दिसतात तशी कोणतीही शारीरिक लक्षणे या मानसिक आजार असलेल्या व्यक्तींमध्ये दिसून येत नाहीत. त्यामुळंच या मानसिक आजार व्यक्ती ओळखणे आपल्याला कठीण जाते. त्यामुळे होते काय की जवळपास 99% मानसिक आजारी व्यक्तीच्या घरातील नातेवाईक हे व्यक्ती आजारी आहे हेच मान्य करत नाहीत. त्यामुळे या आजारी व्यक्तीकडे दुर्लक्ष केले जाते. त्यांना समजून घेऊन मानसिक आधार दिला जात नाही. उलट त्यांना मारहाण करणे, रागवणे असे प्रकार केले जातात. त्यामुळे यांचा आजार अधिकच वाढतो. एखाद्या व्यक्तीला मानसिक आजार आहे हे आपण कसे ओळखायचे? 100% मानसिक आजार असलेल्या व्यक्ती या भीती वाटणे, सतत रडणे, घाबरणे, आत्मविश्वास नसणे, स्वतःला असुरक्षित समजणे. एखाद्या व्यक्तीने त्यांना मानसिक आधार दिला, प्रेम व आपलेपणा दिला तर या आजारी व्यक्तीला त्या व्यक्ती बरोबर असते की सुरक्षित वाटते. त्या व्यक्ती कायम सतत आपल्याबरोबर असाव्यात असे वाटते. तुम्ही म्हणाल की या गोष्टी तर प्रत्येक माणसाच्या जीवनात दिसून येतात. भीती वाटणे, रडणे, घाबरणे, आत्मविश्वास नसणे, स्वतःला असुरक्षित समजणे या गोष्टी सर्व जिवंत प्राण्यांमध्ये दिसून येतात. मग त्या सर्वांना मानसिक आजार आहे असे समजावे का? तर नाही. सर्वांमध्ये व मानसिक आजार असलेल्या व्यक्तींमध्ये फरक म्हणजे काय? मानसिक आजार असलेल्या व्यक्ती इतरांपेक्षा खूपच भीतात. एकटेपणात, अंधारात त्या स्वतःला खूपच असुरक्षित समजतात आणि हे सर्व त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येते. इतर सर्वसामान्य लोकांपेक्षा या आजारी व्यक्तीच्या वागण्या बोलण्यात पराकोटीची भीती, सतत विनाकारण रडणे, एखाद्या गोष्टीला खूपच विनाकारण घाबरणे, सर्वसामान्य माणूस ज्या परिस्थितीत स्वतःला असुरक्षित समजत नाही अशा परिस्थितीत स्वतःला असुरक्षित समजणे, सतत दुसऱ्या व्यक्तीचा आधार घेणे, एकटे असताना विनाकारण खूपच घाबरणे. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मानसिक आजारी व्यक्तीचा मूड अचानक चेंज होतो. त्यांच्या मूडमध्ये, वागण्यात, बोलण्यात अचानक विनाकारण बदल दिसून येतो. आत्ता त्या हसत असतील तर लगेच पुढच्या क्षणी त्या बेभान होऊन रडत असतात. आत्ता त्या आनंदात असतील तर पुढच्या क्षणी त्या दुःखी होतात. समोरच्या बघणाऱ्याला व्यक्ती असे वाटते की या व्यक्ती विनाकारण नाटक करत आहेत.
आता मानसिक आजार का होतो? लहानपणीपासून एखादी भीती मनात बसणे, घरचे वातावरण खूप कडक असणे, शिस्तीचे असले तर आपल्याकडून काही चूक झाली तर आपल्याला शासन केले जाईल असे वाटणे, घरात लहानपणापासून भांडणे पाहिले असतील, घरात सतत मानसिक दडपणाखाली जीवन काढले असते. बऱ्याच मुलींना लग्न झाले की सासरी खूप मानसिक व शारीरिक त्रास दिला जातो, मारहाण केली जाते. अनेकदा नवरा सोडून देतो. मग आईवडिलांकडे या मुली परत आल्यावर घरची व गावातील माणसे उलटसुलट चर्चा करतात. काही वेळा बाळ दगावते, त्यामुळे या मुलींना प्रचंड दुःख होते. अशावेळी त्यांना घरातील माणसांकडून मानसिक आधाराची खूप गरज असते. तो आधार जर त्यांना मिळाला नाही तर या मुली मानसिक दुःख मनात दाबून ठेवल्याने मानसिक आजाराने पीडित होतात.